चला दीपाली मॅडम, काय तोडता? शेंगा आहेत का शेंगा?
हम्म.
इथं आहे, मला एक दिसली. गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. अर्धी अर्धी बादली धरली.
ही बी पत्र्यावर टाका ही ही पत्र्यावर टाका म्हणजे वाळणचं ठावर
हा ही का? हो, ही जबरदस्त बी आहे, एकच नंबर आहे.
वाळण ती वर
मोठी आहे, जाड आहे ना. बादलीच बरं.
फुलं नका पडून देऊ हं.
हा,
फुलं नका पडून देऊ.
फुलं नाही उपडून द्यायची. हे फुलाला शेंगा येणार का आता?
हम्म.
फुलं आलेत भाऊ, भरपूर भरपूर फुलं आलेत.
गारठ्यामुळे जास्त फुलं घाण करू नका बाबा.
इकडं हो, इकडं लय आले बा शेंगा. अरे बापरे, लय मोठ्या झाले त्या.
शेंगा लय शेंगा आल्या तर.
काय टपोरीच्या टपोरी शेंगा झाल्यात.
हो, केवढं
हं? हो, शेंगा होय हो की हो, दिसत नाहीत का मोठ्याल्या?
एक बादली निघली बाई.
एक बादली काढली बरं ना, जा बादली मोठाली शेंगे. हा, कुठे आहेत बघ ना. हो, किती किती घेतल्यात असतील नाही होय.
नाही असतीलच जास्त पप्पा इथं नाही ऐकलं तर.
तर दीपालीचं काही काम चालू आहे. सकाळ सकाळ म्हणलं अगोदर आंघोळ वगैरे करून घे, तर आता माप करीत बसली.
हा
वाला शेंगाच्या वाला शेंगा चांगल्या आहेत, मग मस्त आहे. पण आता चालेल पावसाळ्याचे माप. बरं, उरक लवकर, विकायचं राहून दे.
हा
अगोदर आंघोळ वगैरे करावा, स्वयंपाक करायचा आहे मला, आष्टीला जायचंय.
ते थांबा तुम्ही. सकाळ सकाळ लोक मग अं, हे केलं कोण घेईन त्याला?
म्हणजे भाजी करतात का लोक, त्याच्या अगोदर जायचं का?
मग
बरं बरं ठीक आहे, चालतंय.
नाही नाही द्या ना मला तीन पिशव्या.
हा, जवळच्या जवळ जा. मी तीन पिशव्या देऊ होय.
हा तीन पावशेर झाल्या तर.
तीन पावशेर भरल्या सगळ्या?
हम्म.
तीन पावशेर मग जाऊ दे.
तीन पावशेर नाही, एक किलो भरल्यात सगळ्या.
एक किलो का? एक किलो बरोबर भरतात का पावशेर पावशेरचे चार?
हम्म सगळ्या. हा
काय मग आता एका त्या टपकन इकून ये, नंतर मग उरकायचंय. विराजला पण बालवडीत लावायचंय.
या ना तुम्ही, तुम्ही या इकडं, माझं काम चालू आहे.
कोणचे बिस्किट कोणचे बिस्किट सांगितले होय?
काम चालू आहे माझं.
बरं बरं बरं. तर हे असं झालंय अवघड कंडिशन, तर उतरत नाही कुणी. ए विराज चल, विराज चल, विराज ए त्या बाळाला लाव बरं उतर. आता कुणीच ऐका ना, काम ऐकायचे दिवस गेले. दर्दी तुझ तुझ्या शेण्या हाताने गिरायकाचं आता मला वाटतं घरपोच सेवा करायची आता, मला तसलं ऑनलाईन बुकिंग करायची आता. <laughs> हो तर मग तुला म्हणलो होतो आंघोळ वगैरे करून घे.
मग करायचं उर किती आहे ना
उर किती आहे? उरक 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 लवकर उरका. ते टपकन तेवढं देऊन ये, म्हणजे इकून ये आणि स्वयंपाक करायचा आहे असं पुन्हा.
बाबा. शेंग घ्यायच्यात का?
भाजीला काय
काय झालं?
जाते मग भाजी काय नाही.
भाजीला काय नाही.
भाजीला काय नाही कुठे गेली? बरं बरं आहे, मग ह्यांच्या घरी एक देऊन टाक.
चल दादा,
अजून दोन तीन घरी टपकन दी. माघारी ये लवकर, उरकायचंय मला पण पुन्हा मग आवरल सकाळ सकाळ.
दादा चल पटकी नाही, तुला शाळेत जायचंय परत.
आणि विराजला पण जायचंय पुन्हा बालवडीत, त्याला घेऊन चालली होय.
जा दादा, पळ. मी उचलते, जा जा.
हा
बरं जा. ठीक. खारी बिस्किट एक दिला, एक अगरबत्ती पुडा दिलाय.
पाचवाला द्या.
पाच वाला अगरबत्ती देऊ होय.
हा हा, मोगरा द्या.
मोगरा. बर, मोगरा मोगरा मोगरा.
याच्यात तर काहीच दिसेना मला मोगऱ्यात, लय हलका फुल वाटायला लागला. पण असो, पैसे सापडणार ना तू.
पैसे कुठे गेले?
काढा पैसे, काढा लवकर टपा टपा.
करते.
दिले होय पैसे?
हा दिले की.
बर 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 दिले, धन्यवाद, thank you thank you. का सगळ्या पैसे आले का रोख? बर बर. तर विषय असा आहे, <laughs> गिऱ्हाईक जर आलं तर गाडीच्या खाली उतरतच नाही, म्हणजे अशी परिस्थिती कधी कधी होती. भरपूर जण येते दुधाला वगैरे, त्यांना वाटतं उतराव का नाही, म्हणजे इतकं कटाळाखोर माणसं झाली आहेत आणि इतके म्हणजे ही आहे की प्रत्येक जणाला वाटतं की आता कटाळाच येतोय. म्हणजे पोरांना काम सांगितलं तर पोरं सुद्धा लहान काम ऐकत नाहीत आणि मोठी माणसं बी कटाळा करायला लागलीत. तर त्यांना असं वाटतं की बाबा एखादं सामान नेलं गा असं दुकान असं पाहिजे की बरोबर असं खिटून गेलं पाहिजे. मग त्यांना ते मावा, गाईच्या पुडी किंवा बिस्किट पुडी असे डायरेक्ट गाडीहूनच आलं पाहिजे. उतरायचं म्हणलं तरी कटाळा येतोय. इतकं आता हळूहळू हळूहळू माणसं कटाळा करायला लागलेत. तर इथून पुढचं तर अवघडच होईल. आता तर ऑनलाईन बी नाही का जसं सिस्टीम निघल्यात, काही काही तर आता पार्सलसुद्धा घर पोच करायला लागलेत. तसली सिस्टीम भविष्यात तर शंभर टक्के आता बी चालू असेल आणि होईल बी. इतका कटाळा आहे, ज्याच्याकडे पैसे त्याचं बरं आहे बुवा, नाही तर बाकीच्याचं काय कटाळा आहे बुवा. म्हणजे आता बघा तुम्ही आपल्या लहान पोराला जरी सांगितलं ना एखाद्या तांब भरून दे, तरी तांब भरून सुद्धा द्यायचं अवघड झालंय. तर असं चाललंय की आता दुकानाला असं भरपूर मी बघतोय तर दोनच वस्तू येतात काही काही माणसं, एक बिस्किट पुडा द्या म्हणतात आणि किंवा दोन बिस्किट पुडे द्या म्हणतात आणि कॅरी बॅग द्या. आता ऑलरेडी दोन बिस्किट पुडे जरी इकले तरी समजा रुपया भेटतोय, पण ऑलरेडी काही अशी गोष्ट आहे की जवळपास रुपयाला तर आठ आण्याला एक नुसती पिशवीच लागती पार्सलची पडती, आणि मग ती म्हणते एक पिशवी द्या आम्हाला दोन बिस्किट पुड्याला. म्हणजे ते रुपयाला काही मोठ्या पिशवी असल्या तर रुपयाला पडते, बारकी असली तर आठ आण्याला पडते. म्हणजे जरी एक बिस्किट पुड्याला एक जर पिशवी दिली तर नफा ते जातो त्या पिशवीत पार्सलमध्ये. वजन करून बघितलं साठ पिशवी आहे त्यात अर्धा किलोमध्ये, आणि अर्धा किलोची किंमत शंभर ते एकशे वीस रुपयापर्यंत असते किलोची. तर मग विचार केला तर आठ आण्याला ते रुपयाला एक पिशवी पडते मोठी बारकी अशी पार्सलची. मग ते एखाद्या बिस्किट पुड्याला एक पिशवी द्यायची म्हणलं काय ते बी लोक नाही नाही एक बिस्किट पुडा द्या, त्याला कॅरी बॅग द्या. अरे लईच अवघड झालंय भाऊ गिऱ्हाईकाचं. पण चला आता गिऱ्हाईक गिऱ्हाईक राजा माणूस असतोय, दिलंच पाहिजे. <laughs> पण जर असं द्यायचं म्हणलं ना एका बिस्किट पुड्याला एक कॅरी बॅग पार्सल, तर मग शंभर टक्के टोटाच्या आठाने भेटणार आणि आठाने जर इकून पिशवीला दिले, आणि त्याचा विचार केलाय मी, मी तसं बोलत नाही, पण कमीत कमी वीस रुपये तीस रुपये सामान जर नेलं तर मग पिशवी द्यायला काय हरकत नाही. तर मी असं पूर्ण म्हणजे त्याचं माप करून विचार करूनच बोलतोय की आता प्रत्येक काही जण असे म्हणतील जर तुमच्याकडे दुकानाला गिऱ्हाईक आलं मग कॅरी बॅग नाही दिल्यावर सगळेच देतात. तर कसं असतं माहिती का, कोणी बाहेर गेलं ना तर दहा रुपये पावशेर असलं म्हणजे ते पाच रुपयाचं घेतलं आणि दहा रुपये लिखलं तर निदान पिशवी गेली तर निदान दोन तीन रुपये तरी राहत असतील मागं.
पण किराणा दुकानात थोडं शॉर्टकट मार्गाने पैसे असतात, तर काही भेटतात, काही नाही भेटत आणि काही भेटत आहेत थोडे थोडे. पण आठ आणि चार आणि आठ आणि चार आणि असतात. तर मग लय मोठं सामान घेतलं तर द्यायला काहीच हरकत नाही. मग गोणी दिली तरी हरकत नाही. हजार रुपये सामान घेतलं तर बरं एखादी गोणी दिली तरी काय हरकत नाही. मग दहा रुपयाची गोणी दिली तर काय हरकत नाही. पण एक आणि दोन रुपयाला एक पिशवी द्यायची मला परवडत नाही, हे असं म्हणणं आहे माझं. तर पुन्हा एखाद्या म्हणते काय दुकान चालली तर तुम्ही कॅरीबॅग सुद्धा देत नाहीत, तर तसं काही नाही. मग जर समजा सहा पुढे, आठ पुढे, दहा पुढे जर घेतले तर कॅरीबॅग द्यायला काही हरकत नाही.
दप्तर.
हा चल बस गाडी टपकन, विराजला सोडतो बालवडीत. हा हा डबा टाकलाय, दप्तर दिलंय. दप्तर गु-, गु-, पाठीला गुतीतो का घेऊ मी? काय जोडेन तुला, जोडत येत नाही होय तुला हे असं. हा पवन घ्या बरं टपा टपा.
एक रुपयाने एवढा वेळ नसतो अजून.
हा आवरलं बरं टपा टपा. अजून स्वयंपाक करायचा मी देतो आता गिराईक.
हा चिंच आहे, चिंच पाणी आहे.
आत्ता चालू आहे विराजला सोडून गावात बालवडीत. आता मी दुकानात थांबतो दीपतवर, उरकील थोडं स्वयंपाक पाणी, म्हणजे मला बी जायला बरं म्हणा. ते पा बरा टाइम होत चाललाय. आवर बरं जा स्वयंपाक कर. आणि मी काय नाही स्वयंपाक करायला जायचंय
अरे बुरकुट. बरे, मला सगळं सकाळपासून काम
काम माझा तू नाही करायचं, कुणी करायचं स्वयंपाक पाणी?
हे करून या शेंगा हे करून.
हा? शेंगा ऐकून या, स्वयंपाक अं, करा.
मग आंघोळ आंघोळ माझीच असं मलाच काम येते, ते काही कुणाचं काम नाही.
<laughs> तर सगळं केलंय. हा आता फक्त स्वयंपाक म्हणजे आपल्याला करावंच लागेल ना. आता तू बाई करतेस ना मदत?
भाजी झाली, आता भाकरी करते मी.
हा बर जा लवकर.
आह.
खुर्ची लागली काय खुर्ची नीट. तर सर्वांना हेच म्हणायचं आहे की व्हिडिओ कसा वाटला, तर जे आपले पहिले सबस्क्राईब आहेत त्यांना जर व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा, आणि जे नवीन पहिल्यांदा व्हिडिओ बघत असतील त्यांनाही चांगला व्हिडिओ जर वाटला तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेलघंटीवर क्लिक करून ठेवा, म्हणजेच आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत मेसेज लवकरात लवकर येत जाईल. आणि जर व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा. तर शेवट भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. शेवट सर्वांना बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.